नमस्कार मित्रांनो, टेकनिकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की गॅस सिलेंडरच्या दरात मोठी वाढ, आता किती रुपयांना मिळणार सिलेंडर? चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या दिवशी गॅस सिलेंडरचे नवीन दर जाहीर करण्यात आले आहेत. गॅस सिलेंडरच्या दरात आजपासून मोठी वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे गॅस सिलेंडरचे नवीन दर आजपासून लागू होणार आहेत. या दरानुसार आता व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत एकोणचाळीस रुपयांनी वाढली आहे. त्यामुळे देशभरातील छोट्या मोठ्या व्यावसायिकांना धक्का बसला असून याचा फटका सर्वसामान्यांनाही बसणार आहे. मित्रांनो, आज जाहीर करण्यात आलेल्या नवीन दरानुसार आता एकोणीस किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत एकोणचाळीस रुपयांची वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे एकोणीस किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडर आजपासून एक हजार सहाशे एक्क्याण्णव रुपयांना मिळणार आहे. तेल कंपन्यांची एल पी जी सिलेंडरच्या दरात वाढ करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आजपासून हे नवे दर लागू करण्यात आले आहेत. मित्रांनो, याच दरम्यान व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत एकोणचाळीस रुपयांची वाढ करताना आल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना पुन्हा एकदा महागाईचा फटका बसणार आहे. आज जाहीर झालेल्या नव्या दरानुसार आता संपूर्ण देशभरात व्यावसायिक गॅस सिलेंडरचे दर महागले आहेत. ही दरवाढ फक्त एकोणीस किलोच्या व्यावसायिक सिलेंडरच्या दरामध्येच असणार आहे. मित्रांनो, घरगुती सिलेंडरच्या दरात वाढ झाली का? आज एक सप्टेंबर रोजी गॅस सिलेंडरचे नवीन दर जाहीर होणार होते. यामध्ये फक्त एकोणीस किलोच्या व्यावसायिक सिलेंडरच्या दरामध्ये वाढ झाली आहे. मात्र घरगुती सिलेंडरच्या दरात कोणताही बदल झालेला नाही. तेल कंपन्यांनी फक्त व्यावसायिकांना सिलेंडरच्या दरामध्ये वाढ केली असून घरगुती चौदा किलोच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. दरम्यान सर्वसामान्यांसाठी खर्चाचे नियोजन करण्यासाठी पगाराची एक तारीख महत्त्वाची असते. या एक तारखेला दर महिन्यात काही गोष्टी स्वस्त होतात तर काही गोष्टी महाग होतात. आता एक सप्टेंबर रोजी व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात एकोणचाळीस रुपयांनी वाढ करण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.